नमस्कार मंडळी, आजच्या ठळक बातम्यांमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या टॉप टेन ब्रेकिंग न्यूजमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. उद्यापासून सर्वांना मिळणार खुशखबर. सोमवार पंधरा एप्रिल दोन हजार चोवीस, काही मिनिटापूर्वीच्या बातम्या. मित्रांनो, बातम्यांना सुरुवात करण्यापूर्वी चॅनलवरती जर नवीन असाल तर कृपा करा चॅनल सबस्क्राईब करा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेट, महत्त्वपूर्ण बातम्या या चॅनलवरती येत असतात. चला तर मित्रांनो, आजच्या ठळक बातम्यांना सुरुवात करूया. आजच्या दिवसभरातील सर्वात महत्त्वाची आणि पहिली बातमी, लोकसभा निवडणुकीसंदर्भात भारतीय जनता पार्टीचं जाहीरनामा प्रसिद्ध झालेला आहे. यामध्ये गरिबांसाठी तीन कोटी घरं, मोफत रेशन योजना, घरोघरी पाईपलाईनने गॅस, पंतप्रधान यांची सर्वात मोठी घोषणा. मराठा आरक्षण आणि मनोज जरांगे यांच्याविषयी सर्वात महत्त्वाची अपडेट. सहा जूनपर्यंत ओबीसीतून मराठा आरक्षण दिले नाही तर पुन्हा उपोषणाला सुरुवात करणार. तसेच मराठा समाज विधानसभेची तयारी करत असल्याचा इशारा मनोज जरांगे पाटील यांनी सरकारला दिलेला आहे. आणि देशातील नागरिकांसाठी ही बातमी अतिशय महत्त्वाची आहे. देशातील पहिली C N G motorcycle launch होण्याच्या तयारीमध्ये आहे आणि त्याची तयारी पूर्ण झालेली आहे. येत्या जून महिन्यामध्ये ही मोटरसायकल बाजारात येण्याची शक्यता आहे, असे कंपनीचे व्यवस्थापकीय संचालक राजीव बजाज यांनी म्हटले आहे. आणि अभिनेता सलमान खान यांच्यावर झालेल्या हल्ल्यासंदर्भात बातमी, कायदा हातात घेणाऱ्यांना सोडणार नाही. सलमान खानच्या घराबाहेर झालेल्या गोळीबारामध्ये मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांची स्पष्ट प्रतिक्रिया. संपूर्ण भारतातील पालकांसाठी ही बातमी अतिशय महत्त्वाची आहे. टीबीचा मुकाबला करण्याच्या दृष्टीने देशात एक नवीन पाऊल पुढे टाकलेलं आहे. खास मुलांसाठी बनवलेल्या औषधाला मिळाली मान्यता, पालकांची चिंता झाली कमी. आणि देशामध्ये जर भारतीय जनता पार्टीची सत्ता आली तर संविधान बदलणार याची चर्चा असताना बदलत्या सामाजिक आणि राजकीय परिस्थितीमध्ये संविधान वाचवण्याची ताकद सर्वांना मिळो, खासदार अमोल कोल्हे यांचे भाजपावरती स्पष्ट टीका. लोकसभा, विधानसभा, लोकशाही आणि राजकीय क्षेत्रातील सर्वात महत्त्वाची बातमी, मोदी पुन्हा पंतप्रधान झाले तर देशामध्ये लोकसभा विधानसभा निवडणुका एकत्रच घेऊ, अमित शहा यांनी भाषणामध्ये केले पुढील भाकीत. देशावर निवडणुकीचा खर्च होणार नाही याची काळजी घेतली जाणार. आणि देशाचा पोशिंदा असलेल्या शेतकऱ्यांसाठी ही बातमी अतिशय महत्त्वाची. आठवड्याच्या शेवटच्या दिवशी झालेल्या शनिवार आठवडी बाजारामध्ये शेतमालाच्या दरामध्ये वाढ झालेली दिसून येत आहे. तूर एक हजार, हरभरा सहाशे तर सोयाबीनच्या दरामध्ये दोनशे रुपयांनी वाढ झालेली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या मनामध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. देशातील लहान थोरांसाठी ही बातमी अतिशय महत्त्वाची. आता हेल्दी ड्रिंक सांगून बॉर्नविटा विकता येणार नाही. केंद्र सरकारने ई कॉमर्स कंपन्यांना महत्त्वाचे आदेश दिलेले आहेत. या आदेशामुळे आता वेळोवेळी पेय हेल्दी ड्रिंक म्हणून विकता येणार नाही आणि या संदर्भात लवकरच जाहीर परिपत्रक जाहीर केलं जाणार.